नमस्कार मित्रांनो, मी अशोक डोंगरे. कसे आहात सर्वजण, बरे आहात का? आता आपण एक हे नवीन चॅनल खोललं आहे, खेड्यातलं जीवन अशोक डोंगरे. याच्यावर रील, कॉमेडी काय पण मी टाकत जाईल. तुम्हाला खेड्यातले सर्व काही वातावरण दाखवत जाईल. कृपया तुम्ही मला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा अगोदर खेड्यातलं जीवन, हे वातावरण. आणि असे रोज वातावरणाचे जर video पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हे बघा, तीन कॅरेट चांगले निघालेत. हे तीन कॅरेट चांगले निघालेत. एक फुल किडकं, हे एक फुल किडकं, हे दोन फुल किडके, ते एक किडकं, हे अर्ध किडकं. तीन कॅरेट चांगली आणि त्याच्यामध्ये अडीच कॅरेट किडके निघालेत. अशी आळी पडली बघा सध्या आपल्या वांग्यावर. वाणे वाणे वाणे. तर मित्रांनो आता हे वांगे आपल्याला लांब तिकडे नेऊन टाकून द्यायची तर खिडकी. जरा हलगर्जीपणा केला की अशी वांगे खिडकी निघत. पण माणूस तरी काय करणार, फवारलं पावसाला गेलं धुवून, काय करणार. असला माल खिडका निघतोय. लोक मला म्हणते ह्यो औषध आम्हाला सांगत नाही, ह्याचा माल लय बाजारात चांगला येतोय. मी इकडे हे बघा असा किडका छाटून टाकीतोय आणि चांगला चांगला घेऊन बाजारात येतोय. अशी कंडिशन आहे. तर मित्रांनो आता द्यायला होतो आपण आपल्या वांग्याला खत, ते पण कोणतं, आठ एकवीस एकवीस असं मुरू घातलंय आपण. दोन दिवस बकेटीत मुरू घातलं होतं, नंतर या साडीच्या धुडक्यात आपण हे चाळायला लागलो. असं असं करायचं म्हणजे याच्यातून आपला ठिबक वाटा जायला काही माती बिती खतात असती या, ती जर गेली तर मग कोंडत या. म्हणून आपण हे असं घालून फवाऱ्यानं ट्रिपला जोडलेलं आहे डायरेक्ट, म्हणजे घालायचा बी ताण नाही. चला आता फवाऱ्यानं कसं खत देतो हे तुम्हाला सांगतो.
हे बघा, हे इकडे नळीला जोडलेलं आहे आपण. अयो, आणि हे आता आपण ह्याच्यात असं वाचणार आहोत. तर बघितली का मित्रांनो सिस्टीम? हे असा गाळबुडा दोरतोय, ते आपण डायरेक्ट सरांनी टाकून द्यायचा, नाहीतर मग नळ्या कोणत्या आता. त्याच्यामुळे ही वांगी अशी चांगली बघा मित्रांनो. पण आता आळी लई ताण द्यायला लागली. आळीसाठी एक दोन तीन निबर फवारण्या घ्याव्या लागणार आहेत, तेव्हा आळी कंट्रोलमध्ये येईल. मागाल ती फवारलं, पण पाऊस आला की धुवून गेलं, औषध बी धुवून गेलं, मी बी कदरून गेलो, वांग्याचाही भाव उतारला, भलतीच आळी पडली बेचव. नाही त्याच्यात होय सात आठ दहा सात आठ दहा कॅरेट उगं तिसऱ्या दिवशी निघायची. मित्रांनो हे बघा, खतात एवढी वाळू निघाली या, पाच किलो खतात एवढी वाळू निघाली या. किल्लेर खट नदीची वाळू हा. हे पहा किल्लेर खट, ह्यात गारगुटी हे ते सगळंच ह्या का किल्लेर नदीची वाळू या. आणि ती पण चार हजार रुपये क्विंटल नदीची वाळू. कुठवर खाता कोणा कोणाचं खाता. आणि देश तर कृषी प्रधान. शेतकऱ्यांना दूध विकायला नेलं तर चेक करून पाहतात यात पाणी आहे का, आणि त्याच शेतकऱ्याला खत देताय वाळू कालून. बरं आहे का हे?